श्री स्वामी समर्थ कधी तुम्ही गोडफळाचा एक घास घेतल्यानंतर असं वाटलं आहे का आता साखर नक्कीच वाढेल जर तुम्हाला मधुमेह डायबेटीज असेल तर बहुतेक वेळा तुमचं गोड खाणं बंद करा असं सांगितलं जातं विशेषत गोडफळं टाळा असं पण खरंच सगळ्या गोडफळापासून दूर राहणं आवश्यक आहे का कारण तुमच्या रोजच्या बाजारात सहज मिळणारी फळं काही अशी गोड आहेत जी साखर वाढवत नाहीत उलट ती साखर नियंत्रणात ठेवायला मदत करतात नवीन संशोधनातून असं समोर आले की दोन अतिशय गोड चव असलेली फळं जी मधुमेह लोके टाळतात ती खरं तर साखरेची पातळी स्थिर ठेवायला मदत करतात आणि इन्सुलनचा उचका कमी करतात ही फळं महागही नाहीत सहज मिळतात आणि नैसर्गिकरित्या गोड असतात म्हणूनच अनेकांनी त्यांच्याकडे संशयाने पाहिलं विशेषत मधुमेह असलेल्यांनी किंवा ज्यांचं वजन वाढलेलं आहे अशा लोकांनी पण आता भारतातले डॉक्टरसुद्धा आपलं मत बदलत आहेत आणि हेच फळं ते त्यांच्या रुग्णांना खाण्यास सांगत आहेत आणि त्यांचे परिणामही खूप चांगले दिसत आहेत आणि हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे ही फळं कोणती आहेत आणि ती तुमच्या शरीरासोबत कशी चांगली कामं करतात पण त्याआधी एक छोटी विनंती आहे कृपया लाईक बटन दाबा जेणेकरून ही माहिती अशा लोकांपर्यंत पोहोचेल जे मधुमेह नैसर्गिक मार्गाने नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहेत कारण या प्रवासात कोणालाही एकटं वाटू नये उन्हाळ्यात एखाद्या उखाड्याच्या दिवशी फ्रीज उघडून तुम्ही थंड रसाळ कलिंगडचा तुकडा खाल्ला आहे का तो गोडसर थंड घास म्हणजे जणू एखादं गोड बक्षीसच वाटतं नाही का पण तुम्हाला माहिती आहे का हे कलिंगड फक्त थंडावास देत नाही तर रक्तातील साखरही नियंत्रणात ठेवतं बऱ्याच मधुमेही लोकांना सांगितलं जातं की गोड फळ विशेषत कलिंगड खाऊ नयेत कारण ती साखर वाढवतात पण आता प्रत्यक्ष जीवनात आणि लहान लहान अन्न संशोधनातून काही वेगळंच सिद्ध होत आहे कलिंगडाची खासियत म्हणजे त्यात भरपूर पाणी असतं फायबर असतं आणि साखर योग्य प्रमाणात असते जर ते योग्य पद्धतीने खाल्लं साथी तर ते शरीरासाठी मदतीचं काम करतं त्रासदायक ठरत नाही खरबूजसारखी खरबुजाच्या कुठल्याही प्रकारात मोडणारी फळं कॅलरीजमध्ये कमी असून पाण्याने भरलेली असतात म्हणजेच पोट भरतं पण वजन वाढत नाही तर तुम्हाला पाय सुजणे सांदे दुखणे अशा तक्रारी असतील तर ही अतिरिक्त जलतृष्णा भरून काढणारी फळं तुमचं खूप मोठं काम करू शकतात अशा पाण्याने भरलेल्या फळामुळे किडनी चांगलं काम करत आणि शरीरातून नको असलेले घटक बाहेर टाकले जातात मी ज्येष्ठ नागरिकाशी बोलले ते सांगतात की सकाळी उठल्याबरोबर किंवा घोटे थोडे फुगलेले असतात तुम्हाला असं वाटतं का तर मग रोज सकाळचा नाश्ता थोडं कलिंगड खाणं सुरू करा ही एक छोटी सवय तुमच्यासाठी खूप को उपयोगी ठरू शकते ब्रेड किंवा अन्य कोणता नाश्ता करण्याऐवजी एक वाटी थंड कलिंगड खा त्यावर थोडीशी दालचिनी बुरबुरा चव तर जबरदस्त येतील आणि तुमचे सांधेही तुमचा आभार मानतील आता जर तुम्हाला त्वचा कोरडी वाटत असेल जर ओट टाईट वाटत असतील तर ते सौम्य डाय डिहायड्रेशनचं लक्षण असू शकतं जे वय वाढल्यावर अगदीच सामान्य आहे कलिंगळ त्यावरही फायदेशीर ठरतं कारण त्यात नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाणी असतं जे शरीराला आतूनच हायड्रेट करतं त्यामुळे त्वचा ताजितवानी राहते पचन सुधारतं आणि डेहायड्रेशनमुळे येणारी डोकेदुखीही कमी होते आणि हो जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर शेवटी मी तुम्हाला एक खास युक्ती सांगणार आहे जी कलिंगड आणि तुमच्याच घरात असलेल्या एक स्वस्त गोष्टीचा वापर करून केली जाते आणि जी रक्तातील साखरेचं सा प्रमाण आणखीन चांगल्या नियंत्रणात ठेवते ही युक्ती अगदी सोपी स्वस्त आणि सहज वापरण्यासारखी आहे म्हणून थांबा आणि शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुमचे पचन मंद झालं असेल किंवा मला वष्टपचा त्रास असेल तर कलिंगडमधील फायबर सौम्य असलं तरी उपयुक्त आहे वयानुसार जड कृ क्रु, आणि कृत्रिम फायबर नको अशी सौम्य आणि परिणामकारक मदत आपल्या शरीराला हवी असते आणि ती कलिंगड देऊ शकतं आपलं शरीर सौम्य आणि नैसर्गिक गोष्टींना चांगला प्रतिसाद देतं कलिंगड हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे विशेषतः जेव्हा ते सावकाशाने थोड्या प्रमाणात खाल्लं जातं एक सोपी पण उपयोगी टिप सांगते कलिंगडचे छोटे तुकडे करून पारदर्शक डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा मग दरवेळी तुम्ही फ्रीज उघडले तेव्हा ते तुमचं लक्ष वेधून घेईल आणि खाण्यासाठी तयारही असेल कारण जेव्हा एखादी चांगली गोष्ट सहज दिसते तेव्हा आपण ती खाण्याची शक्यता जास्त असते कदाचित तुम्ही विचार करत असाल कलिंगड इतकं गोड ते मधुमेह असलेल्या लोकांसाठी योग्य आहे का पण निसर्गाने दिलेली गोडी ये साकर आस्ते। साकर ही साखर घातलेल्या पदार्थापेक्षा खूप वेगळे असते कलिंगडातील साखर ही पाणी आणि फायबरसह नैसर्गिकरित्या संतुलित असते त्यामुळे ती शरीरात हळूहळू आणि सौम्यपणे शोषली जाते इथे गोडी कमी अधिक नसून ती किती संतुलित आहे हे महत्त्वाचं असतं काही प्रेक्षकांनी सांगितलं की दुपारी कलिंगड खाल्ल्यावर त्यांना बिस्किट चहा किंवा थंड पेये पिण्याची गरज वाटत नाही ही एक मोठ्या बदलाची छोटी सुरुवात आहे हानिकारक सवयींना सोडून चवधार आणि नैसर्गिक पर्याय स्वीकारणं ही खूपच चांगली गोष्ट आहे आणि जर तुमचाही असा काही अनुभव असेल जसं की एखाद्या छोट्या सवयीमुळे तुमचं आरोग्य सुधारलं असेल तर तो अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा कदाचित तुमचा अनुभव कोणाला तरी आज प्रेरणा देईल आता आपण पायाच्या दुखण्याबद्दल बोलूया मधुमेह लोकांमध्ये दिवसभरानंतर पाय दुखणं थकवा जाणवणं खूप सामान्य आहे कलिंगड हे दुखणं थांबवत नाही पण शरीरातील सूज कमी करायला मदत करतं कारण त्यात भरपूर पाणी असतं जेवढे शरीरात पाणी जास्त तेवढे स्नायू आणि सांधे आरामात राहतात त्यासोबत तुम्ही थोडंसं ट्रेचिंग केलं तर अजून चांगलं तुम्ही कलिंगडचं चा स्मूदी बनवूनही पाहू शकता त्यात थोडं काकडी आणि पुदिना घाला ही थंडगार आराम देणारं पेय उन्हाळ्यात खूपच दिलासा देणारं ठरतं पण लक्षात ठेवा त्यात साखर अजिबात घालू नका फळाची गोडी पुरेशी असते जर तुम्हाला अलीकडे थकवा वाटत असेल अंगात जडपणा जाणवत असेल तर हे पेय तुमच्यासाठी उपयोगी ठरेल संध्याकाळी कलंगटचे तुकडे थोडे त्यावर थोडं लिंबू आणि ताजं पुदिना टाका दिसायला तर छानच वाटेल पण ते हलकं आणि पचनास मदत करणारं देखील ठरते हे जणू एक एखादा गोड पदार्थ आहे पण शरीराला त्रास न देता आराम देणारं आहे अनेक वयोवृद्ध लोकांना झोप येण्याची अडचण असते अशा वेळी जे झो जो, जोड जो तुमच्यासाठी अगदी योग्य ठरू शकते एखादा तरी प्रयत्न करून पहा आणि कसं वाटतं ते सांगा कधी असं वाटतं का की झोप पुरेशी झाली असूनही शरीर जड वाढत वाटतं चालताना उत्साह वाटत नाही असा जडपणा बहुतेक वेळा रक्त विसरण कमी होणं आणि शरीरात पाणी कमी होण्यामुळे होतं कलिंगड यातही मदत करतं कारण त्यात भरपूर पाणी आणि पोटॅशियम असतं जी शरीरात ऊर्जा निर्माण करतं आणि रक्तभिसरण सुधारतं कलिंगडात थोडं मॅग्नेशियमसुद्धा असतं आणि वयोनुस वयानुसार अनेकांची अनेकांना यांची कमतरता असते मॅग्नेशियममुळे स्नायू आरामात आराम मिळतो स्नायूंना आराम मिळतो मन शांत राहतं आणि झोप चांगली राहते म्हणून जेव्हा तुम्ही कलिंगड खाता तेव्हा फक्त चविष्ट फळ खाल्लं असं होत नाही तर शरीराला एक सौम्य चांगला आधार दिला जातो जो हळूहळू आरोग्यावर परिणाम करतो आणि जर तुम्हाला शेतात काम करायला किंवा बाहेर वेळ द्या घालवायला आवडत असेल तर कलिंगड हे एक उत्तम साथीदार आहे चिकट लागत नाही थंडावा देतं आणि थकवा दूर करतं उन्हातून आल्यावर काही तुकडे खाल्ले की लगेच शरीर शांत वाटतं ही एक प्रकारे स्वतःची काळजी घेण्याची सवय आहे जी आपण कधी कधी विसरतो काही लोक विचारतात मी दररोज कलिंगड खाऊ शकतो का उत्तर आहे नक्कीच फक्त शरीराचा आवाज ऐका आणि आहारात संतुलन ठेवा सकाळी किंवा दुपारी एक एकपाटी कलिंगड खाल्लं तर ते रात्रीच्या तुलनेत पचनास जास्त झोप सोपं पडतं शरीर कसं प्रतिसाद देतं यावर लक्ष ठेवा हवा असेल तर त्याचा छोटासा नोंदवरही नोंदवयेत लेखाजोखा ठेवा जर तुम्हाला वाटत असेल की डाएट म्हणजे फक्त बंधन अन्नाची मनाई तर तुम्ही एकटे नाही अनेक लोकांनी वर्षानुवर्ष असंच ऐकलं आहे हे खाऊ नकोस ते टाळ हे वाईट आहे पण इथे आपण हो म्हणतो नैसर्गिक अन्नाला हो संतुलित खाण्याला हो आणि स्वतःच्या शरीराचं ऐकायला हो आणि शेवटी मला तुमचं मत ऐकायला खूप आवडेल तुम्ही अलीकडे कलिंगड खाता का खाल्लं का ते खाल्ल्यावर शरीर हलकं वाटलं का ऊर्जा वाढली का अली कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की लिहा आणि कलिंगड हा शब्द वापरा म्हणजे इतरापर्यंतही तुमची गोष्ट पोचेल आणि त्यांनाही प्रेरणा मिळेल तुम्ही इथे जे काही सांगता शेअर करता त्याला भरपूर मोठं महत्त्व आहे कलिंगड म्हणजे काही जादूई औषध नाही पण ते एक नैसर्गिक सौम्य आणि उपयोगी साथीदार आहे योग्य पद्धतीने खाल्लं तर ते शरीर हलकं वाटायला लावतं आनंद देतं आणि शरीरात पाण्याची पूर्तता करतं आणि वय वाढलं की आपल्याला याच गोष्टीची जास्त गरज असते आरोग्य म्हणजे मोठा बदल नाही तर छोट्या छोट्या सवयीचं एक साचं असतं कदाचित आजचा दिवस तुमच्यासाठी असाच एक छोटा निर्णय घेण्याचा असेल एक वाटी कलिंगड चिरून खाण्याचा काहीतरी मोठा किंवा विशेष करण्याची गरज नाही फक्त साधी खरी आणि शरीराला पोषण देणारी गोष्ट निवडा सुका सुखामेवा टाकून किंवा एखादी एकटं खाल्लं तरी चालतं जर तुम्हाला सद सांध्यामध्ये दुखणं पाय दुखणं किंवा अंग थकल्यासारखं वाटत असेल तर एक छोटा प्रयोग करून बघा सलग पाच दिवस थोडं रोज कलिंगड खा आणि पहा काय फरक जाणवतो हो शरीर काही ना काही सांगत असतं थो फक्त थोडं लक्ष देण्याची गरज असते लक्षात ठेवा जे बदल सोपे असतात तेच टिकतात त्यासाठी काही कठीण डाएट किंवा मा, महागडं सप्लिमेंट क लागणार नाही केवळ बिस्किटाच्या जागी कलिंगड निवडणं आणि तोच पर्याय दुसऱ्या दिवशी पुन्हा निवडणं हा देखील एक मोठा बदल करू शकतो आणि जर तुमच्याकडे नातवंड आले असतील तर कलिंगड हा एकदम मस्त पर्याय आहे ती चिरा थंड करून सर्व करा आणि बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललेलं असेल एकत्र गप्पा थोडं हसणं आणि आरोग्यदायी खाणं याहून चांगला क्षण कोणता आरोग्य म्हणजे परिपूर्णपणा नव्हे तर दररोज आपल्या शरीराशी प्रेमाने समजून वागणं जर कलिंगड खाल्ल्यावर तुम्हाला थोडा आराम वाटतो फ्रेश वाटतं हलकं वाटतं तर ते तुमचं एक छोटंसं यश आहे तुम्हाला आधार मिळावा तुमचं ऐकून घ्यावं आणि तुमच्या घरात नैसर्गिक उपाय असावेत हे तुमचं हक्काचं आहे आणि म्हणूनच हे चॅनल आहे स्वामीच्या आशीर्वादाने आपण इथे एकत्र येतो आपण आरोग्याबद्दल बोलतो पण त्यासोबत जे जगतो ते इतरांना वाटतो एकमेकांना साथ देतो म्हणून पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा जर तुम्हाला वाटत असेल की छोटे बदलही खूप मोठा फरक घडू शकता कधी एक छोटा शब्द कोणाच्या जीवनात आशेचा किरण ठरवतो मग ठरवता सांगता येत नाही तुम्ही एक छोटी डायरी ठेवा कलिंगड डायरी रोज कलिंगड खाल्ल्यावर काय वाटलं पचन चांगलं झालं का पाय हलके वाटले का हे सगळं लिहा अशा लहान निरीक्षणाने आपण आपल्या शरीराशी जोडले जातो आणि हो कलिंगड प्रोटीनसोबत खाल्लं तर खूप फायदेशीर ठरतं थोडं पनीरसारखं चीज किंवा काही बदामासोबत खा गोडपणा संतुलित राहतो आणि रक्तातील साखरही स्थिर राहते अशी साधी अन्नयुक्ती तुमच्या आरोग्यात मोठा बदल घडू शकते काही लोक तर कलिंगडचे छोटे तुकडे फ्रीज क फ्रीज करून फळ पॉपिस्कलसारखं खातात उन्हाळ्यात ही एकदम मस्त कल्पना आहे जर पाणी प्यायची सवय कमी असेल तर हे फळ खाल्ल्यानं हायड्रेशनही आपोआप होतं तेही थोडं चवीनं हे सगळं म्हणजे डाएट नव्हे तर ते शरीराच्या गरजेनुसार योग्य खाणं आहे कलिंगड एकाच घासात चव थंडावा आणि पोषण देतं ही फारच खास गोष्ट आहे एकदा वापरून तर बघा तुम्हालाही आवडेल म्हणून मग या आठवड्याची सुरुवात नैसर्गिक गोडीने करूया कलिंगड निवडा पाण्याची पूर्तता निवडा साधेपणा निवडा आणि जर या गोष्टीने तुम्हाला आज काही फायदा झाला असेल तर खाली एक छोटासा कमेंट लिहा कारण इथे तुमचा आवाज खूप महत्त्वाचा आहे आता एक फळ फ़ड़। अशा फळाबद्दल बोलूया जे फळाच्या दुकानात जरा दुर्लक्षितच राहतं ते म्हणजे आल्लू बुखारा किंवा प्लम हे फळ लहान असलं तरी अतिशय रसाळ असतं आणि साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतं पण त्याबद्दल फारसं बोललं जात नाही काही दुकानात तुम्ही बुखारा पाहिला आणि बाजूला ठेवलं का खूप गोड वाटतं म्हणून किंवा आपल्यासाठी नाहीच असं वाटून तर मग तुम्ही एकटे नाही पण आजपासून त्या आलू बुखाराकडे पण लक्ष द्या कारण ते फक्त गोडच नसतं त्यात फायबर आणि अँटीऑक्सिडेंटसुद्धा असतात जे त्यामधील साखर संतुलन ठेवण्याचं काम करतात प्लम म्हणजे चॉकलेटसारखा नाही का खाल्ला आणि लगेच साखर वाढली त्याऐवजी हे फळ रसा शरीरात ऊर्जा आणि हळूहळू सौम्यपणावा सोडतं त्यामुळे अचानक गडगडाट ऊर्जा येऊन लगेच थकवा जाणवत नाही मधुमेहीसाठी ही फार उपयोगाची गोष्ट आहे प्लमचा एक छोटा फायदा म्हणजे त्याच पचनक्रियेला मिळणारं समर्थन जर अलीकडे तुम्हाला जेवल्यानंतर पोट फुगणं गॅस किंवा जडपणा जाणवत असेल तर दिवसाला एक दोन ताजे अल्लोबका खा ते पचनाला मदत करतं तेही सहज आणि नैसर्गिकरित्या हे फळ आपल्या कामाला कामात दिसतं दिसत नाही पण शरीरासाठी शांतपणे काम करत राहतं जर गुडगे किंवा कमरेचा खालचा सा भाग सतत सुजलेला वाटत असेल किंवा जळजळ होत असेल तर प्लम यासाठीही उपयोगी ठरतो कारण त्यात पॉलिफिनॉल नावाचे घटक असतात जे शरीरातील सूज कमी करतात हे काही जादू नाही पण रोज एक प्लम खाल्ल्याने सांध्यांना आराम मिळतो असं ज्येष्ठ नागरिकांनी सांगतात बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की सकाळी उठल्यावर किंवा खूप वेळा बसून उठल्यावर शरीर कडक वाटतं तुम्हालाही असं होतं का तरी एक प्लम चिरून नाश्ता आला दह्यासोबत बरोबर किंवा ओट्सवर टाका त्याने तुमच्या खाण्यात रंग आणि चव थोडंसं प्रेमही येईल आणि फायबर व अँटीऑक्सिडंटचा बोनसही मिळेल आणि हो शेवटी मी तुम्हाला एक सोपी आणि चवदार प्लमची युक्ती सांगणार आहे फक्त दोन घटक लागतात पाच मिनिटात तयार होते आणि जेवल्यावर साखर कमी होण्यास मदत करते विशेषतः त्याचं वय ज्यांचं वय साठच्या पुढे आहे त्यांच्यासाठी तर एकदम योग्य आहे की चुकवू नका आता बोलूया एका विषयावर जो थोडासा अवघड वाटतो पण महत्त्वाचा आहे तो म्हणजे मला अष्टव्य वय वाढल्यानंतर ही अडचण लोक अनेकांकडे भेडसावते प्लम विशेषतः सालासकट खाल्लं तर फार सौम्य पण उपयोगी ठरतं कारण त्यात पाण्याची मात्रा आणि फायबर भरपूर प्रमाणात जे पचनक्रिया सुरळीत चालू ठेवतं तेही कोणताही त्रास न देता खूप जणांना वाटतं की केवळ पूम्स सुखं आलू उभकारा खालं तर हा फायदा होतो का पण ताजं प्लम ही तोच परिणाम देतं आणि चव त्याची खूपच छान वाटते दिवसाला एक दोन प्लम खाल्ले तरी फरक जाणवतो विशेषतः जर तुम्ही पाणी भरपूर पित असाल तर हा एक सोपा नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहे आणि हो कधी तुम्ही लक्ष दिले का की दुपारी साडेतीनच्या सुमारास काहीतरी गोड खावंसं वाटतं अशावेळी चहा बिस्किट किंवा थोडं पेय टाका टाळा त्याऐवजी एक प्लम खा गोडही मिळत नाही मिळते आणि साखरही बिंदूक राहते जर तुम्हाला पायाच्या स्नायूमध्ये आकाडी यायची सवय असेल किंवा झोपताना अंगात अस्वस्थपणा जाणवत असेल तर प्लम त्यासाठीही उपयुक्त आहे कारण त्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं जे स्नायूंना सैल करतं हे सर्वांसाठी रामभान उपाय नाही तर दररोजच्या थोडंसं सेवन आणि थोडं स्ट्रेचिंग चालणं केल्यास तुमचं शरीर हळूहळू याचा फायदा घेऊ लागतं तुमची गोड खाण्याची सवय असेल पण अपराधी वाटायला नको असेल तर ही युक्ती वा एकदा वापरून पहा फ्लेमचा स्लाईन करा आणि त्यावर थोडं दालचिनी आणि लिंबाचा रस चिंपडा आणि एक मिनटं दहा मिनटं ओव्हनमध्ये ब्रेक करा जे तयार होईल ते गरम मऊ आणि अगदी मिठाईसारखं वाटेल पण ते सगळं नैसर्गिक आणि मधुमेहाच्या दृष्टीने सुरळीत असतं मला जाणून घ्यायला आवडेल तुम्ही अलीकडे प्लम खाल्लं का आणि तुम्हाला त्याचा कोणता प्रकार जास्त आवडतो कमेंटमध्ये प्लम असं लिहा म्हणजे तुम्हाला आम्हाला कळेल की तुम्हीही या प्रवासाचा भाग आहात आणि तुमच्याकडे एखादी खास रेसिपी किंवा युक्ती असेल तर तीसुद्धा शेअर करा कदाचित यातून कोणाला तरी मोठा फायदा होईल काही ज्येष्ठांना फळामध्ये साखर खूप वाटते आणि म्हणून ते फळ टाळतात पण खरी गोष्ट आहे की प्लम फक्त गोडच नसते त्यात फायबर अँटीऑक्सिडंट्स आणि पाणी ही भरपूर असतं म्हणजे चवही मिळते आणि शरीरालाही मदत होते हा काही धोका नाही ही तर संधी आहे आणि हो तुमचं लक्ष आहे का काही कधी दीर्घ दिवशी काम केल्यावर हात किंवा बोटं जड वाटतात किंचित दुखतात ही सौम्य सूज असू शकते रोज प्लम खाल्ल्याने ती सूज हळूहळू कमी होऊ शकते विशेषतः जर ते तुमचे रोजच्या आहाराचा भाग असेल तर अशा छोट्या छोट्या सवयी तुमचं शरीर दीर्घकाळ मजबूत ठेवायला मदत करतात केवळ तात्पुरते उपयोगी पडत नाहीत एक प्रेक्षक बहिणीने एखादा एक एकदा सांगितलं होतं मी दोन आठवडे दररोज प्लम खाल्ला आणि मला गोट्यामधील सूज कमी वाटली ही तिची गोष्ट आहे पण ती तुमची देखील होऊ शकते का नाही एकदा तुम्हीही प्रयत्न करून पहा शरीर काय सांगते ते ऐका आणि लक्षात येणाऱ्या गोष्टी लिहून ठेवा एक मस्त कल्पना सांगू प्लमचा फोडी करून फ्रीजमध्ये ठेवा आणि गरम दुपारी त्या थंड का खा चविष्ट वाटतात पोटाला हलक्या लागतात आणि गोड खाण्याची उगाच येणारी हळूहळू इच्छा कमी करतात आणि काही जणांना त्याची थोड थोडी तुरट साल वाट आवडत नाही आणि ते ठीक आहे गरज वाटली तर साल काल काढून सोलून खा पण लक्षात ठेवा त्याचा त्याच सालीत फायबर आणि पोषक तत्व भरलेली असतात एकदा सालीसकट आणि एकदा सोलून खा बघा काय जास्त आवडतं ते ठरवा चव महत्त्वाची आहे तशीच आरोग्यही प्लम घेताना थोडंसं मऊसर वाटणारं फळ निवडा म्हणजे ते खाण्यास योग्य अजून आहे अजून घट वाढत असेल तर दोन दिवस घरात ठेवा हे फळ वेळ जास्त वेळा जसा जातो तसं अधिक गोड होतं अगदी आपल्यासारखंच एक आणखीन एक आश्चर्याची गोष्ट वाटेल अशी माहिती प्लम हाडांसाठी सुद्धा उपयोगी आहे काही संशोधन असं सांगतात की प्लम नियमित खाल्ल्याने वृद्धामध्ये हाडाची झीज कमी होते विशेषत साठ वर्षानंतर वृद्धांची हाडांची झीज कमी होते साठ वर्षानंतर महिलांसाठी हे फार फायदेशीर ठरतं जणू तुमच्या हाडाचं नैसर्गिक रक्षण रक्षण करणारा मित्रच जर घरात नातवंड असतील तर त्यांनाही यामध्ये सामील करा सगळ्यांनी सा मिळून प्लमचे तुकडे करा गप्पा मारा मुलांना न नवं काही खायला आवडतं विशेषतः जेव्हा आपण त्यांना त्या प्रक्रियेत सामील करतो आणि अशा छोट्या क्षणातूनच आपण त्यांचं आरोग्य बीज फिरतो जे पुढे कायम टिकतं एक छोटा पण उत्तम नाश्ता सांगत सांगते एक प्लम चिरा त्यासोबत थोडंसं चीज किंवा मठभर खा आणि खमंग याचं एक सुंदर मिश्रण त्यातले प्रोटीन साखरेचं शोषण हळूहळू करतं म्हणजे शरीराला त्रास नाही सवयही मिळते आणि आरोग्यही कधी आपण फार प्रेरित नसतो पण जर समोर एका वाटीत धुतलेले खाण्यास प्ल तयार प्लम ठेवले असतील तर हा विचार तर विचार न करता आपण एक चांगला निर्णय घेतो गोष्टी जास्त गुंतागुंतीच्या करू नका गोष्टी सोप्या ठेवा स्वतःसाठी सोपं करा आणि हो मी हे सांगते कारण मला माहिती आहे तुम्ही काही खूप करताय आणि ते पुरेसा आहे प्रत्येक छोटा पाऊलही तु महत्त्वाचा आहे जर एखाद्या दिवशी तुम्ही एक प्लम खाल्ला आणि त्यामुळे एक, एक तुम्हाला थोडा हलकं आरामदायक वा किंवा फक्त चांगलं वाटलं तर ते फार मोठं आहे हे छोटे बदलच मोठे परिणाम देतात आणि हो मी तुम्हाला आधी जी खास युक्ती सांगणार आहे तिच्याजवळ आपण आलोच आहोत आता थोड्याशा टिप्स बाकी आहेत हे सगळं मी तुम्हाला म्हणून सांगते की तुम्हाला आतून आत्मविश्वास मिळावा भीती किंवा बंधन न वाटता आरोग्यदायी निर्णय घ्यावा असा वाटावा जर तुम्हाला सकाळी साखर जास्त दिसते तर रात्रीच्या जेवणानंतर एक प्लम खा त्यातील फायबर रात्री पचन थोडं संत करते त्यामुळे सकाळी साखर कमी असू शकते ही अगदी पण उपयोगी युक्ती आहे एकदा करून बघा आणि तुम्हाला जर ताजवा फळ फारसं आवडत नसेल तर चिंता करू नका साखरनं घातलेले थोडेसे कोरडे प्लम ड्राय प्लमसुद्धा चालतील फक्त अति करू नका दोन तीन तुकडे पुरेसे त्यातही तेच फायदे मिळतात पचन सुधारतं सूज कमी होते प्लम तुमच्या मनालाही फायदा देऊ शकतो त्यातले अँटीऑक्सिडंटचे मेंदूचं काम सुधारतात आणि मेंदूत होणारा तणाव कमी करतात त्यामुळे लक्ष केंद्रित होतं आणि मन शांत राहतं कोणाला वाटलं असतं की एवढं छोटंसं फळ इतक्या प्रकारे शरीराला मदत करू शकतं पण ते खरंच ना शक्य आहे तर ही ती खासियत खास युक्ती एक पिकलेला प्लम चिरा त्यावर थोडंसं दालचिनी पूड शिंपडा दालचिनी साखर झपाट्याने वाढू देत नाही आणि जेव्हा ती प्लमच्या फायबरसोबत मिळते तेव्हा ही जोडी एकदम नैसर्गिक प्रभावी उपाय ठरते दुपारच्या जेवणानंतर एकदा ही सहज युक्ती करून पहा आणि स्वतः अनुभवा हे काय फरक जाणवतो हे फक्त खाण्याबद्दल नाही तर तुम्ही ऐकले गेलात समजले गेलात आणि तुमच्या आरोग्याच्या प्रवासात कोणीतरी तुमच्या पाठीशी उभा आहे याची भावना देण्यासाठी आहे खरं तर हाच आपल्या या छोट्याशा प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे जर तुमच्या आजच्या व्हिडिओत काही एक गोष्ट जरी उपयुक्त वाटली असेल तर कमेंटमध्ये एक लिहा कारण काय माहीत आज कुणीतरी इथे एक आशेचा एक शब्दाचा शोधात असेल आणि कदाचित तुमचा अनुभव त्यांच्यासाठी आशेचा किरण ठरेल तुमची गोष्ट तुमचा आवाज तुमचं बोलणं ही प्रेरणा ठरू शकते कुणा दुसऱ्या तुमच्यासारख्या व्यक्तींसाठी आपण काहीतरी खास तयार करत आहोत एक वेळेला एक प्रेमळ उपयोगी शब्द आणि आता जसं मी वाचन वचन दिलं होतं तसं शेवटी काही सोप्या चविष्ट आणि डायबेटीजसाठी एक योग्य रेसिपी सांगते ज्या तुम्ही लगेच घरी करून पाहा पाहू शकता नाश्त्यापासून सुरुवात करूया खरबूजचे लहान तुकडे एका वाटीत घ्या त्यात साधं दही आणि थोडीशी दालचिनी घाला हे हलका आहे पोट भरतं आणि साखर नियंत्रणात ठेवतं काही गरम गोड हवंय का प्लमचे स्लाइस करा त्यावर दालचिनी पूड आणि थोडा लिंबाचा रस शिमटा मग ओनमध्ये ब्रेक करा ही गोड चव म्हणजे नैसर्गिक डेझर्ट साखरेशिवायसुद्धा मन तृप्त होतं हे सफरचंदाच्या स्वाससोबतसोबतसुद्धा छान लागतं दुपारी थंड ताजे काही प्यायचे कलिंगड काकडी पुदिना आणि थोडं लिंबू हे सगळं मिक्सरमध्ये टाका एकदम थंड ताजं वाटणारं ड्रिंक तयार हे शरीराला थंडावा देतं आणि साखरेच्या चे इच्छेला सौम्यपणे आळा घालतो छोटा पण पॉवरफुल स्नॅक प्लेमचे स्लाइस करा त्यासोबत काही अक्रोड घ्या गोड कुरकुरीत परिपूर्ण संयोजन हेल्दी फ फॅट्स साखर हळूहळू मिसळू देतात शरीराला झटका न देता दुपारचं जेवण थोडं खास बनवा कोशिंबीरमध्ये चिरलेले खरबूज घाला थोड्या सूर्यफुलाच्या बिया घाला रंग चव आणि पोषक एकदम मा पानात झोपण्यापूर्वी सौम्य काहीतरी एक छोटा प्लम मुठभर बदाम झोपेची अडथळा न आणता हलकं फायबरयुक्त स्नॅक पचन सुधारतं आणि शरीर साखरेवर न घालता आराम करायला मदत करतं या आठवड्यात यापैकी एकतरी रेसिपी करून बघा कमेंटमध्ये शे मेसेज टाका आणि तुमच्या शरीराला काय उपयोग झाला ते पण शेअर करा कसा वाटला वि वी, माझा व्हिडिओ नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ